एका पत्रकाराला तो भेटू शकतो, त्याच्याशी मनमोकळा संवाद साधू शकतो, पोलिसांना मात्र तो सापडत नाही. हे काय गौड बंगाल? मित्र हो, नमस्कार. देवेंद्र फडणवीस म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आणि त्यांच्याकडे असलेल्या गृह खात्याचं सध्या नक्की काय चाललंय खरं तर हे कळायला मार्ग नाही. अहो, बीडच्या प्रकरणामध्ये पोलीस म्हणे म्हणे आरोपींच्या शोधावर होते. कित्येक दिवस बघा वाल्मिक कराड हा पोलिसांना काही सापडत नव्हता, <laughs> म्हणजे तसं सांगितलं तरी जात होतं. एके दिवशी काय झालं, हा वाल्मिक कराड आपला व्हिडिओ बनवतो आणि मस्तपैकी रुबाबात आरामात गाडीत बसून पोलिसात हजर होतो. त्याच्या आधी त्याने केलेला व्हिडिओ देखील व्हायरल केला जातो. आता या सगळ्या प्रकारानं पोलिसांची मोठी नाचक्की झालेलीच होती. त्यानंतर लगेच बघा इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून अर्वाच्य भाषेमध्ये धमक्या देणारा तो प्रशांत कोरटकर, भाजपच्या बड्या बड्या नेत्यांच्या सोबत त्याचे फोटो महाराष्ट्रानं पाहिलेच. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दलही त्यानं वाटेल तशी गरळ ओकली. त्याच्याविरुद्ध कोल्हापूर इथं गुन्हा दाखल झाला. कोल्हापूर पोलीस नागपूरला धडकले. दरम्यान बघा, नागपूर पोलिसांनी या प्रशांत कोरटकरसाठी संरक्षण दिलेलं होतं. कोल्हापूर पोलीस येत आहेत म्हटल्यावर या प्रशांत कोरटकरनी चक्क पळ काढला, पळ. आता त्याच्या घराला बंदोबस्त आणि कोरटकर झाला बेपत्ता. त्या पाठोपाठ बघा आता नव्यानं उदयाला आलेला एक बीड जिल्ह्यातला खोक्या, भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता, आणखीही कोणाकोणाचा तो कार्यकर्ता आहे म्हणे. अशा लोकांना लागतोच हो कोणी ना कोणी एखादा गॉडफादर लागतोच. याचे काही धक्कादायक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चर्चेचे ठरले. नोटाची बंडल उधळणं असो किंवा स्वतःवर नोटा उधळून घेणं असो, झालं तर ते रुबाबात दिमाखात हेलिकॉप्टरमधून उतरणं, सगळं काही आश्चर्यचकित आणि तितकंच धक्कादायक. यानंतर या खोक्याचे काही गुन्हे देखील समोर आले. त्यात त्याच्या एकाला बॅटनं बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ अधिक चर्चेचा ठरला. अर्थात त्यानंतर पोलिसांनी या खोक्याच्या विरोधात म्हणजे या खोक्या भोसलेच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला हो. आता गुन्हा दाखल झाला म्हटल्यावर पुढची प्रक्रिया आलीच, म्हणजे अटक वगैरे. आता त्याला कधी अटक होते याकडे बीड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं असतानाच तो म्हणे गायब झाला, पोलिसांच्या हाती लागला नाही, पोलीस त्याचा शोध घेत आहेत पण तो सापडत नाही म्हणे. पोलिसांना तो काही सापडला नाही, पण दिसला चक्क एका वृत्तवाहिनीच्या पडद्यावर.
त्यानं काही एकट्यानं व्हिडिओ करून तो सोशल मीडियावर टाकलेला वगैरे असं काही घडलेलं नव्हतं. TV9 या वृत्तवाहिनीच्या पत्रकारानं त्याला आरामशीर गाठलं आणि त्याची आरामशीर मुलाखत ही घेतली. आता बघा, एखाद्या पत्रकाराला तो एवढ्या सहजासहजी उपलब्ध होऊ शकतो, पण पोलिसांना तो सापडत नाही म्हणे. नंतरही पोलीस सांगतात Khokya स्वतःहून पोलिसात हजर होऊ शकतो, <laughs> पण तसंही काही घडलं नाही. उलट इकडं पोलीस त्याची वाट पाहत असावेत कदाचित आणि तिकडे अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतल्याचीच बातमी समोर आली. त्यानंतरही तो पोलिसांच्या हाती लागला नाही म्हणे. आपल्या महाराष्ट्रात आरोपी गुन्हेगार एवढे मोकाट सुटले तरी कसे? यावं कुणीतरी उत्तर द्यायला हवं की नको? फडणवीस साहेब, आपल्याकडे गृहमंत्रीपद आहे. लागोपाठ घडत असलेल्या अशा घटना पाहून आपणास काहीतरी वाटत असेल की नाही? गुन्हा करून आरोपी गायब होतो, तुमचे पोलीस त्यांचा शोध घेतात म्हणे, पण त्यांना तो काही सापडतही नाही म्हणे. एका पत्रकाराला तो भेटू शकतो, त्याच्याशी मनमोकळा संवाद साधू शकतो, पोलिसांना मात्र तो सापडत नाही. हे काय गौड बंगाल? कुणी आरोपी स्वतःहून हजर होतो, कुणी पत्रकारांना मुलाखती देत अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी धाव घेतो. वाल्मिक कराड असो, प्रशांत कोरटकर असो किंवा आता हा Khokya असो, या खोक्याच्या पाठीमागे कोण कोण बोके आहेत असा प्रश्न तर कोणालाही पडेल ना हो. मग फडणवीस साहेब, असा प्रश्न तुम्हाला कधीच का बरं पडला नसेल? चांगल्या कायदा सुव्यवस्थेचं तर हे लक्ष नाहीच नाही. अर्थात हे तुम्हालाही मान्य असेल. पोलीस जर अशा आरोपींना पकडूच शकत नसतील तर गुन्हेगाराचं मनोबल वाढणार नाही का? महाराष्ट्रात वाढलेली गुन्हेगारी अधिकच फोफावली जाणार नाही का? गुन्हेगारांना पोलिसाची भीती असायला नको का? प्रश्न अनेक हो, पण उत्तर देणार कोण? फडणवीस साहेब, आता तरी उघडा डोळे, वाचवा महाराष्ट्र. अहो, अवघा महाराष्ट्र याचीच वाट पाहतोय. होय ना मित्रांनो, कोण वाचवतं अशा गुन्हेगारांना? अशा खोक्यांच्या मागे असलेले बोके कोण? तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहेच. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.